आणि Sharad Pawar नेमकं आता काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मतदार यादीतील घोळाबाबत Sharad Pawar नेमकं काय बोलतील हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असेल. शरद पवारांच्या N C P ची पत्रकार परिषद पार पडतीये. मतदार नोंदणीबाबत आणि त्यातील घोटाळ्याच्या आरोपाबद्दल नेमकं Sharad Pawar काय बोलणार?
तर उपराष्ट्रपतीच्या पदाची निवडणूक आहे. सत्ताधारी पक्षानं त्यांचा उमेदवार जाहीर केला की जे गृहस्थ महाराष्ट्रात सध्या राज्यपाल. आम्ही विरोधी पक्षाचे अनेक सहकारी एकत्र बसलो, त्याच्यामध्ये श्रीयुत खरगे होते, त्याच्यामध्ये राहुल गांधी होते, त्याच्यामध्ये मी होतो आणि अन्य पक्ष जे आहेत ऑपोजिशनचे ते सगळे त्या ठिकाणी होते. आणि आम्ही सगळ्यांनी मिळून दोन तीन नावाची चर्चा केली आणि एका नावावर आम्ही एक वाक्यता केली, ते श्रीयुत रेड्डी एकेकाळी सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्ट याच्यामध्ये जज होते, त्यांचा फॉर्म आम्ही भरलेला आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी मला कॉन्टॅक्ट केलं आणि मला सुचवलं की हे जे उमेदवार आहेत आजच्या सत्ताधारी पक्षानं आपल्या पुढे दिलेत, त्या उमेदवारांना तुम्ही लोकांनी मदत करावी का, तर ते महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत आणि महाराष्ट्राचे राज्यपाल असल्यामुळं महाराष्ट्राच्या मतदारांनी आपल्या राज्यपालाला मतदान करावं ही विनंती त्यांनी मला केली आणि नंतर कळलं मला Uddhav Thackeray नाही केली. मी त्यांना सांगितलं शक्य नाही.
नंतर मला कोणतं विचारलं का शक्य नाही, तर शक्य नाही सरळ सरळ आहे की आमच्या विचाराचे नाहीत. पण त्याहीपेक्षा ते झारखंडला राज्यपाल होते. झारखंडला राज्यपाल असताना झारखंड हे राज्य आदिवासींचं राज्य आहे. आदिवासींची संख्या सर्वत्र तिथं जास्त आहे. तिथं मुख्यमंत्री हेमंत सोरेन हे काही वर्ष आहेत. त्यांच्या एक केस झाली. त्या केसच्या संबंधी किंवा अन्य कामासाठी सोरेन मुख्यमंत्री हे राजभवनमध्ये राज्यपालांना भेटायला गेले आणि तिथे ते भेटायला गेले. त्यानंतर ह्या ज्या एजन्सीज असतात C B I, E D, त्यांना त्या ठिकाणी पाचारण केलं गेलं. कुणी केलं माहिती नाही, पण ते सगळे आले आणि राजभवनला राज्यपालांच्या समोर मुख्यमंत्र्यांना अटक केली. असं ऐतिहासिक उदाहरण कधी यापूर्वी घडलं. मुख्यमंत्री सांगत होते की राजभवनात मला अटक करू नका, मी बाहेर येतो, रस्त्यावर अटक करा, माझ्या ऑफिसमध्ये येतो तिथं अटक करा, माझ्या घरी येतो तिथं अटक करा, पण राजभवनावर करू नका. पण आजचे जे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत आणि उमेदवार आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये राज्यपालांच्या राजभवनामध्ये मुख्यमंत्र्यांना अटक केली गेली. याचा अर्थ सत्तेचा वापर कसा केला जातो याचं हे धडधडीत उदाहरण आहे. आणि म्हणजे अशांच्याकडं मात्र अशांच्यासाठी मताची अपेक्षा करणं आम्हाला योग्य वाटत नाही. आम्हाला माहिती आहे, मतांची संख्या माहिती आहे, मतं एकंदर जी आहेत राज्यसभा आणि लोकसभेची ती आमची कमी आहेत, त्यामुळे त्याच्या निर्णयाची चिंता आम्हाला नाही. पण तत्व म्हणून सुद्धा उद्धव म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांची जी विनंती होती ती स्वीकारणं शक्य नाही आणि त्याची कारवाईसुद्धा मी आपल्याला सांगितलेली आहे. ठीक आहे.
राज्यपाल रहे हैं सी पी राधाकृष्णन और उनको वोट करना चाहिए N C P Sharad Pawar group को. आपको फोन किया था और उन्होंने कहा कि आपसे रिक्वेस्ट की है.
ये तो मैंने कहा शुरू है ना कि भाई मुझे Devendra Fadnavis का टेलीफोन आया था और उन्होंने रिक्वेस्ट की कि जो उनका कैंडिडेट है वो यहाँ के राज्यपाल है और महाराष्ट्र का राज्यपाल होने के बाद हम सब लोगों को उन्हें मदद करनी चाहिए, वो करिए कि जिसका स्वीकार करना हमें पॉसिबल नहीं था.
साहेब, उद्धव साहेबांचं काय झालं मग?
हा.
उद्धव साहेबांनी काय सांगितलं? तुमचं काय बोलणं झालं का त्यांच्याशी?
मला संजय राऊतांनी सांगितलं, आमच्यात चर्चा झाली नाही म्हणून निर्णय घेतला. हे आमच्यासारखं आमचा त्यांचा निर्णय एकच आहे.
पवार साहेब, उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये मतदान जे आहे ते गोपनीय, गुप्तता आहे. तर अशा वेळेस एन डी एकडे आवश्यक संख्याबळ आहे, तरी तुम्हाला असं वाटतं का की गुप्त मतदान असल्यामुळे तुमच्या उमेदवारांचे विजयाचे किती चान्सेस आहेत?
नाही नाही असं आहे की मतांची संख्या जर बघितली राज्यसभा Lok Sabha तर ती आमच्यापेक्षा त्यांची जास्त आहे. त्यामुळे बाकीचे उद्योग आम्ही काही करत बसणार नाही. आम्ही त्या चौकशीच्या बाहेर जाणार नाही. आमची जी मतं आहेत ती आमची ठरलेली मतं जी आम्ही रेड्डींना द्यायचा निर्णय घेतला त्यांना पटतील. दुसरीकडचं काय होईल हे त्यांचं त्यांनी बघावं.
याला जोडून एक असा प्रश्न आहे की दोन्ही उमेदवार हे दक्षिणेतले आहेत. अशा वेळेस जे रेड्डी जे इंडिया अलायन्सचे उमेदवार आहेत त्यांचा तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या दोन्ही राज्यांशी जवळचा संबंध आहे. असं पाहता इंडिया अलायन्समध्ये जे खासदार आहेत किंवा जे बाहेरचे खासदार आहेत अशा सगळ्यांना एकत्रित काही आवाहन केलं जाणार आहे का इंडिया अलायन्सकडून?
अजून तरी काय आम्ही याच्यावर चर्चा केली नाही. निवडणुकीला थोडा वेळ आहे, उद्या गेल्यानंतर पुन्हा त्याचा विचार करू. पण आम्हाला एक गोष्ट स्पष्ट करायची आहे की आमची स्ट्रेंथ किती आहे हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळं त्याच्यापेक्षा काही वेगळा निकाल या ठिकाणी लागेल अशा समजुतीचा निर्णय नाही.
पवार
पवार साहब पवार
तर आज
साहेब, ईव्हीएम मशीन मधील घोळाचा व्हिडिओ
साहब जिस तरीके से
आज आता तुमच्या सगळ्याच जे पराभूत उमेदवार होते त्यांना आज बोलवण्यात आलेलं होतं.
आता दाखवला.
त्यांनी त्यांच्या मतदारसंघातल्या या सगळ्या समस्या सांगितल्या. राहुल गांधी यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं. आता या मोर्चामध्ये तुम्ही सुद्धा उतरत आहात. कशा पद्धतीनं येत्या काळामध्ये तुम्ही या सगळ्या मुद्द्यांवर सरकारला धारेवर धरणार आहात किंवा निवडणूक आयोगाला धारेवर?
नाही, पॉईंट की आम्ही सरकारचा विचार करत नाही, आम्ही निवडणूक आयोगाचा विचार करतो. आणि म्हणून आपण बघितलं असेल गेल्या आठवड्यामध्ये तीनशे खासदार रस्त्यावर उतरले आणि आम्ही सगळ्यांनी मोर्चा काढला इलेक्शन कमिशनवर. तिथं आम्हाला अटक केली गेली. त्यांना जे काही आमचं म्हणणं होतं ते आम्ही त्या ठिकाणी आधी कळवलेलं होतं. आज बिहारमध्ये राहुल गांधींचा दौरा चालू आहे. जे फीडबॅक आम्हाला मिळतं आहे की प्रचंड प्रतिसाद आहे आणि बिहार राज्य आर्थिकदृष्ट्या अडचणीचं राज्य आहे हे आपण नेहमी ऐकतो, पण माझं ऑब्झर्वेशन आहे अनेक वर्षाचं की आर्थिकदृष्ट्या अडचणीचं असेल, तिथे काही प्रश्न असतील, पण राजकीयदृष्ट्या बिहार हे राज्य अत्यंत जागृत होतं.
पवार साहब, पवार
तुम्ही बघितलं असेल, चंपारण्याचा सत्याग्रह गांधींनी तिथून केला. जयप्रकाश नारायणांनी इमर्जन्सी यांच्या काळामध्ये पहिला सत्याग्रह संघर्ष बिहारमध्ये केला. त्या राज्यामध्ये कर्पुरी ठाकूर किंवा असे अनेक नेते होते की जन्म त्यांच्या पाठीशी होता. आणि आज मतांच्या प्रश्नाबद्दल जो इश्यू निर्माण झालेला आहे आणि इलेक्शन कमिशन त्याच्यामध्ये स्वच्छ भूमिका घेत नाही, त्याच्याबद्दलचा विचार ठिकठिकाणी आम्ही मांडायचं ठरवलं आहे आणि त्याची सुरुवात बिहारपासून झालेली आहे. त्याचा प्रतिसाद बघता हा कार्यक्रम सर्व देशामध्ये हा घेतला जाईल. प्रश्न एकच आहे की निवडणूक आयोग ही स्वतंत्र इन्स्टिट्यूशन आहे, तिची एक त्याचं जे कॅरेक्टर आहे ते कॉन्शियसली जतन करण्याची जबाबदारी त्यांच्यावर असताना ती झाली नाही अशी तक्रार लोकांची आहे.
पवार साहब, बिहार के भीतर जिस तरीके से एस I R के मुद्दे पर विपक्ष लामबंद है, लेकिन दूसरी तरफ सरकार कह रही है कि पार्टी हमारी ही सरकार बनेगी और हम वहां पर काम कर रहे हैं. आज भी प्रधानमंत्री बिहार जाकर आए.
ठीक है, वो तो कह सकते हैं, वो कहीं हमारी सरकार बनेगी ये उन्होंने कहने में नहीं क्या बात है, वो तो कहेंगे.
पवार साहेब, मुद्दा असा आहे की आता इलेक्शन कमिशनला हे पुरावे जे आहेत, राहुल गांधींच्या वेळेस सुद्धा इलेक्शन कमिशनने
प्रेस कॉन्फरन्स घेतली. आता तुम्ही हे अधिकृतपणे पुरावे देणार आहात का इलेक्शन कमिशन? कारण की ते पुरावे मागतायत इलेक्शन.
तेच आम्ही आणखी सखोल अभ्यास करतो तिथं. आम्हाला दोन तीन आठवडे अजून लागतील, त्यानंतर आम्ही इलेक्शन कमिशनला भेटू. आमची काही फारशी अपेक्षा नाही, कारण इलेक्शन कमिशनर राहुल गांधी यांनी सगळे इश्यूज मांडल्यानंतर जी प्रतिक्रिया त्यांनी दिली ती प्रतिक्रिया बघितल्याच्या नंतर त्यांच्याकडून इथं काही वेगळं सहानुभूती किंवा योग्य निर्णय होईल असं दिसत नाही.
पवार साहेब,
ते जे पुन्हा पुन्हा सांगतात शपथ द्या, कशासाठी?
पवार साहेब,
राहुल गांधींनी स्वच्छ सांगितलं की पार्लमेंटच्या सभासद म्हणून मी शपथ घेतलेली आहे, आणखी याची काही वेगळी आवश्यकता नाही.
पवार साहेब, एक विषय आहे.
पवार साहेब, अनेक प्रेझेंटेशनमध्ये अनेक घर प्रेझेंटेशनमध्ये अनेक घर नंबर, घर क्रमांक जो आहे तो झिरो दाखवण्यात आला, घर क्रमांक झिरो दाखवण्यात आला. त्याच्यावर निवडणूक आयोगाने सांगितलं होतं की ज्यांना घरं नाही आहेत त्यांची घर क्रमांक झिरो आहे. त्याचबरोबर विधानसभेच्या निवडणुकीनंतर बीडमध्ये असे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले होते बीडमधून, जिथे पोलिंग बूथवरती काही वोटर्सना येऊ पण देत नव्हते.
हा, ही तक्रार होतीच, पण आम्ही ती आत्ता इथं घेतली नाही. आणि घर क्रमांकाचं असं आहे की आमच्याकडं आणि विशेषतः राहुल गांधी यांनी जी माहिती दिली त्याच्यामध्ये अनेक घरं होती की जिथं क क्रमांक नव्हता, पण त्याच्यापेक्षा झोपडपट्टीमध्ये घर आहे, एक व्यक्ती त्या ठिकाणी राहते आणि तिथे एकशे चाळीस लोकांनी मतदान त्या घराच्या नावावर केलेले आहे की जिथे एक व्यक्ती राहते. हे या सगळ्याच्या खोलात आम्ही जाणार आहोत.
पवार साहेब, एक वेगळा विषय आहे.
एक एक याला जोडूनच एक.